माझी वसुंधरा अभियानांतर्गत आळसंद गावातील आळसंद ग्रामपंचायत माझी वसुंधरा टीम यांच्या वतीने जल व्यवस्थापन या विषयाअंतर्गत गावामध्ये गेले 7 ते 8 महिन्यापूर्वीपासून जनजागृती उपक्रम आम्ही नेहमी राबवत असतो. तसेच आम्ही आळसंद ग्रामपंचायत यांच्या वतीने आळसंद गावामध्ये जलबिरादरी या संस्थेच्या माध्यमातून गावातील ओढ्यातील गाळ काढण्याचा उपक्रम मोठ्या प्रमाणात केलेला आहे. खरं तर गाळ काढल्यामुळे जमिनीतील भूजल पातळी वाढतेच वाढते, परंतु ज्या ठिकाणी आपण गाळ काढलेला आहे तिथून बॅकवॉटर त्यांचं जे असतं म्हणलं जातं, त्याच्या समोरील संपूर्ण विहिरीला त्याचा फायदा होतो. त्यामुळे जमिनीची भूजल पातळी वाढल्यामुळे लोकांच्या विहिरीला त्याचा फायदा होतो. तसेच सांडपाणी नियोजन असेल, घरातील सांडपाणी नाल्यावरती सोडू नका, कारण का त्या आपल्या घराभोवती एक मोठा 5 बाय 5चा खड्डा करून तिथे शोष खड्डे करण्यासाठी प्रयत्न करा. कारण का सांडपाणी खड्डा केल्यामुळे ते घरातील सांडपाणी त्या खड्ड्यामध्ये साचेल आणि खड्ड्यामध्ये साचल्यामुळे त्या जमिनीमध्ये ते मुरून जाईल आणि त्याच्यामुळे देखील जमिनीची भूजल पातळी वाढण्यास मदत.